D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
दिनांक सव्वीस रोजी नालंदा बुद्ध विहार सेनगाव येथे शहात्तरावा भारतीय संविधान गौरव दिवस साजरा करण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या जागतिक स्तरावरील बुद्धी कौशल्याने सर्व समावेशक अशा भारतीय संविधानाची निर्मिती केली की ज्यामध्ये क्षमता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, सार्वभौमत्व आणि लोकशाही या मूलभूत मूल्यांना अंतर्भूत करून आपल्या भारतीय राज्यघटनेला जागतिक सर्वात महान आणि सर्वोच्च हस्तलिखित घटना म्हणून बहुमान मिळवून दिला. अशा प्रकारचे सुतोवाचक उपस्थित मान्यवरांनी आपल्या मार्गदर्शनपर मनोगतात गोड उद्गार काढले. त्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून समाधान खंदारे तळणीकर, पंजाबराव हनवते सर, जमदाडे सर, भुक्तर मामा शिंदेफळ यांची उपस्थिती होती. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी भारतीय बौद्ध महासभेचे संजय दिलीप वाघमारे, रवी गवळी, वसंत वैराट, राहुल गवळी तनसे यांच्यासह सर्व समाज बांधव, महिला मंडळ यांनी उपस्थित राहून सहकार्य केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनोद वाघमारे यांच्या वतीने करून शेवटी आभार मानले आणि कार्यक्रमाचा समारोप केला. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.